नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मासातील अश्विन महिना सुरू आहे आणि अश्विन पौर्णिमा जी असते तिला शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, नवार्णव पौर्णिमा अशा विविध नावांनी ओळखले जाते. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. विजयदशमी म्हणजे दसऱ्यानंतर अश्विन पौर्णिमेला येणाऱ्या या तिथीला महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते आणि ही प्राचीन परंपरा प्रचलित आहे. वर्षभरात येणाऱ्या पौर्णिमांपैकी ही अश्विन पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. अश्विन पौर्णिमा ही शरद ऋतूत येत असल्याने तिला शरद पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी जागरण करून लक्ष्मीचे पूजन करण्याची प्रथा आहे.
केले.
तसेच हिला कोजागिरी पौर्णिमा देखील म्हटले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो, त्यामुळे तो मोठा दिसतो आणि चंद्राच्या या गुणांमुळेच नक्षत्रांचा आणि नक्षत्रांमध्ये चंद्र आहे असे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे.
भगवान श्री.
कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी चंद्रमंडल यातून भूतलावरती अवतरतात आणि कोजागृती असे प्रश्न विचारतात. त्यामुळे असे मानले जाते की कोजागिरी पौर्णिमेला असं म्हटलं जातं, हे नाव पडलेलं आहे. या पौर्णिमेला लक्ष्मीनारायणचं पूजन करणे ही देखील प्रथा प्रचलित आहे. तसे बघा, या दिवशी देवी नारायणसह गरुडावरती आरूढ होऊन पृथ्वी तलावर येत असते अशी मान्यता आहे. या दिवशी दूध आटवून त्याच्यामध्ये केसर, पिस्ता, बदाम, चारोळे, वेलदोडे, जायफळ, साखर वगैरे घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. दुधामध्ये मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते जे दूध आहे ते भक्षण केले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याच्या व्रतामध्ये रात्री लक्ष्मी देवीची तसेच रथावरती बसलेल्या इंद्राची पूजा केली जाते. उपवास, पूजा, जागरण या तीनही पद्धतीने व्रत केले जाते. तसेच या व्रतामध्ये रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी आणि इंद्र, चंद्र, कुबेर यांचे पूजन केलं जातं. तसेच त्यांना पुष्पांजली समर्पित करतात. तसेच बघा, यावर्षी कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि मंगळवारी सात ऑक्टोबरला सकाळी सतरा मिनिटांनी नऊ वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होते. आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मांडण्याची परंपरा आहे. अश्विन महिन्यातील कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा ही मंगळवार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे.
आणि बघा, कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर रोजी रात्री करावी. आता याचबरोबर बघा, आपल्याला इंद्रपूजन, कुबेरपूजन करायचं आहे. याबरोबर आपल्याला पूजेची मांडणी ही सहा ऑक्टोबर रोजी रात्री करायची आहे. रात्री जागरण करायची. पूजा मांडणी केल्यानंतर बरोबर आपल्याला रात्री ही पूजा मांडणी करायची आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी जी आहे ती समुद्र मंथनातून उत्पन्न झाली होती. शिवाय चौदा रत्न देखील याच दिवशी बाहेर पडले होते. म्हणून या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी हे पूजन अवश्य करायचं आहे. तर या आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत प्रिय अशी सेवा इंद्र, चंद्र, कुबेर, लक्ष्मीपूजन कसं करायचं आहे, या पूजेदरम्यान तुम्हाला कोणत्या स्तोत्र मंत्राचं पठण करायचं आहे, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पूजेमध्ये आपण जे साहित्य वापरलेलं आहे त्या साहित्याचं आपल्याला नंतर काय करायचं आहे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाह पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मी जी आहे ती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रकट झाली होती. म्हणून कोजागिरी पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी देवीचा जन्मदिवस आहे. तर बघा, लक्ष्मी सोबतच चंद्रदेवांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी खीर किंवा दूध बनवल्यानंतर रात्रभर चंद्रप्रकाशात ठेवले जाते आणि दुसऱ्या दिवशी ते खाल्ल्याने आपले आरोग्य चांगले राहते आणि देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यामुळे जीवनामध्ये सुख संपत्ती सदैव राहत असते. बघा, सोळा ऑक्टोबर रोजी रात्री बारा तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे.
सहा ऑक्टोबर रात्री बारा वाजता.
पूजा मांडणी कशी करावी, सोबतच यामध्ये साहित्य लागणार आहे, पुढे त्याचं काय करायचं आणि आपल्याला रात्री बारा वाजता जी सेवा करायची आहे त्यामध्ये कोणते मंत्र पठण करायचे आहेत हे आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, तुम्ही जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे एक चौरंग टाकायचा. त्या चौरंगावरती तुम्हाला सफेद क कपडा, वस्त्र अंथरायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप लावून घ्यायचा आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर बघा, पूजेचं सगळं साहित्य घ्यायचं जे जे आपल्याला लागतं ते, आणि बघा ते एकत्र मग करून आपण पूजेला बसायचं. सर्वप्रथम अग्नी प्रज्वलित केल्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करायची आहे.
सर्वप्रथम कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते म्हणजे लक्ष्मीनारायणाचा जो फोटो आहे, जे विष्णूंचे आणि माता लक्ष्मींचा एकत्र फोटो असतो. आता बघा, ते पाय दाबत असलेला जरी फोटो नसेल आणि जरी तो एकत्र दोघांचा फोटो असेल पूजेसाठी तरी चालेल. अशा प्रकारे हा एक फोटो आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर इंद्रांची स्थापना करायची आहे. इंद्रदेवतांच्या नावाने आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापनेसाठी आपल्याला एका तामणामध्ये तांदूळ घ्यायचे, त्या तांदळावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. कलशावरती आपल्याला कुंकू आणि स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि तो कलश त्या तांदळाच्या तामणामध्ये ठेवायचं आणि त्या कलशाला कलशाच्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आंब्याचे ढाळे जे आहेत त्याच्यामध्ये ते पाच पानं टाकायचं आहे. कलशावरती नारळ ठेवायचा नाही, कारण हा कलश आपण इंद्रदेवतेच्या नावाने स्थापन करत असतो. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण ही पाच पानं जी असतात ती कलशामध्ये ठेवायची आहेत. आता बघा, कधीही कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या स्थापनेने होते. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम दोन विड्यांची पानं घ्यायची, जोडपानं, दीड जे आहेत ते देवाकडे करायचे. सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि त्यांनी सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्ही एक सुपारी घ्यायची, विड्याच्या पानावरती थोड्याशा आपल्याला अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर मग ती जी सुपारी आहे ती त्या आपल्याला पानावरती ठेवायची आहे. तुम्ही या सुपारीला अभिषेक करायचा सुरुवातीला आणि नंतर मग ती सुपारी पानावरती स्थापित करायची. आणि गणपती बाप्पांचं स्वरूप समजून आपण जी सुपारी ठेवलेली आहे विड्याच्या पानावर त्यांना हळदी कुंकू व्हायचं. हळदी कुंकू समर्पयामी, अक्षदम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी, दीपम समर्पयामी, धूपम समर्पयामी असं म्हणत त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, गणपती बाप्पांचं पूजन झाल्यानंतर पूजेच्या मध्यभागी आपल्याला जो आपण फोटो मांडला आहे त्याच्यासमोर चंद्राचं प्रतीक काढायचं आहे. तुम्ही तांदळाने असं गोल आकारामध्ये चंद्र काढू शकता किंवा मग एखादं चांदीचं नाणं जे आहे ते तुम्ही तिथे काढू शकता. आता बघा, गणपती बाप्पांच्या बाजूलाच आपल्याला कुबेर देवांचं पूजन करायचं आहे. त्यासाठी तिथे देखील आपल्याला दोन जोड पानं ठेवायची विड्यांची, देवाकडे देठ ठेवाय करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदळावरती आपल्याला सुपारीच्या स्वरूपामध्ये कुबेरदेवांची स्थापना केली करायची आणि जशी आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे, पूजा केलेली आहे, त्याच प्रकारे कुबेर देवतांची आपल्याला पूजा करून घ्यायची. सर्वप्रथम अभिषेक करून घ्यायचा, पाण्याने फु पंचामृताने, त्याच्यानंतर गंध अक्षदा वगैरे व्हायचा, फुले अर्पण व्हाय करायची आणि तसेच धूपदीप दाखवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला बाजूलाच आपण जी चंद्रदेवतांची प्रतिमा काढलेली आहे त्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. तर त्याच्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं, धूपदीप दाखवून घ्यायचं, अशा प्रकारे आपली चंद्राची पूजा करून घ्यायची. आता त्यानंतर आपल्याला दोन जोडपानं शेजारीच ठेवायची. आता तुमच्याकडे जर फोटो तुमच्याकडे हा असेल तर वेगळी लक्ष्मी आणि विष्णूंची फ सुपारी ठेवायची गरज नाही. परंतु जर तुमच्याकडे हा फोटो नसेल विष्णू आणि जो लक्ष्मी मातेचा आहे तर तुम्ही एका सुपारीची पुन्हा जोडपानांवरती स्थापना करायची आणि ती श्रीहरी विष्णूंची सुपारी म्हणून स्थापन करायची आहे. त्यांची देखील आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. तसेच या ज्या आपण पूजेमध्ये सुपाऱ्या वापरलेल्या आहेत त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत हे देखील मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. यानंतर बघा, गणपती बाप्पांची, कुबेरांची, श्रीहरी विष्णूंची आणि त्याच्या शेजारी आपल्याला देवी लक्ष्मींची एक सुपारी स्थापन करायची आणि अजून एक जोडपान घ्यायचं, त्याच्यावरती अक्षदा ठेवायच्या, मग सुपारी ठेवायची. ही लक्ष्मीची सु स्वरूपामध्ये सुपारीची पुन्हा स्थापना करून घ्यायची. एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडे फोटो नाही त्यांनी या दोन सुपाऱ्या स्थापन करायच्या, फोटो आहे त्यांनी नाही केले तरी चालेल. आता पंचोपचारे या लक्ष्मी मातेच्या सुपारीची देखील पूजा करून घ्यायची. बघा, लक्ष्मीनारायणांचा फोटो जो आहे तो कोजागिरी पौर्णिमेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तो असल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर बघा, इंद्रदेवतांच्या स्वरूपामध्ये आपण जो कलश स्थापन केलेला आहे त्यावरती नारळ ठेवायचा नाही, मी पुन्हा सांगते. आता बघा, ही पहिली सुपारी आपण जी स्थापन केली गणपती बाप्पांची, नंतर कुबेर देवतांची सुपारी स्थापन केली. ज्याच्याकडे फोटो नसेल त्यांनी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची स्थापना केली सुपारीची. त्यानंतर चंद्राचं प्रतीक तांदळाने काढलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित साधी आणि सोपी अशी पूजा मांडणी करायची आणि त्यानंतर सेवा काय काय करायच्या हे देखील मी तुम्हाला सांगते. आता बघा, ही पूजा तुम्ही तिन्ही सांजेला केली तरी काही हरकत नाही, कारण ही वेळ देखील लक्ष्मी मातेच्या आगमनाची वेळ असते. तर त्यामुळे ही पूजा मांडणी करून ठेवायची आहे. सेवा मात्र आपल्याला रात्री बाराच्या नंतर करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार असेल तर तुम्ही साडे अकरा किंवा अकरा वाजल्यापासून सेवेला बसू शकता. सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या गुरूंच्या मंत्राचा जप करायचा. बघा, तुम्हाला जर जमत असेल तुम्ही अकरा माळी करा, मनापासून करा, एक माळ जरी केली तरी चालेल. तर आपल्याला अकरा माळी जप करायचा, ज्यांना नाही जमत त्यांनी एक माळी जप केला तरी चालेल. त्यानंतर एक वेळा विष्णू गायत्री मंत्राचा आपल्याला एक माळी जप करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र आहे तो म्हणजे ओम नारायणाय विद्मही वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राचा आपल्याला एक माळी जप करायचा आहे. तो लक्ष्मी गायत्री मंत्र असा, ओम श्री महालक्ष्मीच विद्मही विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा हा मंत्र आहे. त्यानंतर तुम्हाला कुबेर मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. तर आता कुबेर मंत्र कोणता? कुबेर षोडक्षरा मंत्र ओम श्री ओम ह्रीम श्री ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. तर बघा, मंत्र थोडं तुम्हाला अवघड वाटत असेल, पण आपले जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये हे सगळे मंत्र दिलेले आहेत, त्याचा तुम्हाला एक माळी जप करायचा आहे. किंवा ज्याच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल त्यांनी ऑनलाईनसुद्धा सर्च करून हे मंत्र तुम्हाला मिळून जातील. तुम्ही यूट्यूबवर सुद्धा हे मंत्र लावू शकता, काही हरकत नाही. यानंतर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मराठीमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, तुम्ही तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने वाचा. परंतु कोजागिरी रा पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला हे जे पठण आहे, ही जी सेवा आहे ती करायचीच आहे. सोळा वेळा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. बघा, आता मी पुन्हा एकदा सांगेन, ज्याला सोळा वेळा जमणार नाही किंवा काही प्रॉब्लेम असतात आता काही जणांचे शारीरिक वगैरे आणि त्यांना इच्छा असते की मला सेवा करायची, तर तुम्ही अगदी मनापासून एक वेळा करा तरीही चालेल. तुम्ही तुम्हाला असं वाटेल की सोळा वेळाच करायचे, माझ्याच्याने नाही होणार, तर माझी सेवा नाही होऊ शकत, वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही एक वेळा अगदी मनापासून श्रीसुक्ताचं पठण करा आणि बाकी तुम्ही यूट्यूबवरती जरी श्रवण केलं तरीही चालेल. सगळं आपलं पठण करून झाल्यानंतर, मंत्र बोलून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी फलश्रुती बोलायची आहे. फलश्रुती तुम्हाला प्रत्येक वेळेस बोलायची नाही, अगदी शेवटला तुम्हाला बोलायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला गीतेच्या पंधराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. गीतेचा पंधरावा अध्याय स्तोत्र मंत्र जो आपली नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा आहे किंवा श्रीमद भागवत जी आपल्याकडे पोथी आहे त्याच्यामध्ये सुद्धा दिलेला आहे, तिथून तुम्ही पठण करू शकता. आणि या सगळ्या सेवा आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत करायच्या आहेत. आता बघा, तुम्ही रात्री जी बासुंदी किंवा दूध बनवलेलं आहे तर आम्ही दूध बनवतो तर तर तो नैवेद्य आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं, त्यावरती तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं, कारण असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अमृताचा वर्षाव होतो. म्हणून या चंद्रप्रकाशात तयार केलेलं दूध देवाला नैवेद्यात अर्पण करत असताना आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. बघा, आपल्या काय आरोग्यविषयक ज्या तक्रारी असतील तर या मंत्राच्या पठणाने दूर होतात. त्यानंतर बघा, हे जे दूध आपण तयार केलेले आहे ते सर्वांनी प्यायचं आहे. आता बघा, कोजागिरी म्हणजे कोण जाग आहे, कोण जागरण करत आहे. लक्ष्मी त्याच ठिकाणी येते, त्याच ठिकाणी ती नांदते जिथे कोजागिरीच्या दिवशी साठी जागरण केलं जातं. जागरण म्हणजे लोळत पडणं किंवा टी व्ही बघत बसणं असं नाही, तर जी व्यक्ती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सेवा उपासना करते, अशा फोटो ज्यांच्या घरी आहे विष्णूंचे पाय दाबत असलेली माता लक्ष्मीचा, तर ती ही तिथे लक्ष्मी नांदत असते. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण करून रात्री बारा ते साडेबारा वाजेपर्यंत बासुंदीचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवून ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा ज्या घरामध्ये केली जाते तिथे लक्ष्मी कधीही जात नाही आणि घरामध्ये सतत अखंड ती नांदत राहते. आणि या सेवा आपल्याला सर्व करायच्या आहे ज्या सांगितल्या आहेत त्या. त्यानंतर हे दूध जे आहे ते आपल्या घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून खायचे आणि आधी अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.